श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, दीपावली कधी आहे, तसेच पहिला दिवा कधी आहे, यमदीपदान याबद्दल सगळ्या गोष्टी आपण जाणून घेणार आहोत, मुहूर्त. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, दीपावली हा सण एक पाच ते सहा दिवसाचा असतो. अगदी आपण प्रत्येकजण दिवाळी या सणाची आतुरतेने वाट पाहत असतो. मग यावर्षी दिवाळीची सुरुवात होत आहे ते म्हणजे सतरा ऑक्टोंबर, वार आलेला आहे शुक्रवार आणि या दिवशी आलेली आहे वसुबारस. मग या दिवशी बघा आपल्याला वसुबारस म्हणजे अश्विन वद्य द्वादशी ही ग्वाव गोवत्स द्वादशी किंवा वसुबारस म्हणतात. या दिवशी गायीची तिच्या वासरासह पूजा केली जाते. बघा, संत तुकाराम म्हणतात, जिथे गायीचे पाय तिथे ज्यांच्या घरी गाय तिथे विठ्ठलाचे पाय, असे तुकाराम महाराजांनी म्हटले आहे बघा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अगदी दिवाळीबद्दल सगळी माहिती जाणून घेणार आहोत. तर मग आपल्याला सतरा ऑक्टोंबर वार शुक्रवार या दिवशी रमा एकादशी देखील आलेली आहे. मग आपल्याला या दिवशी गाय वासराचे देखील पूजन करायचे आहे. तर हे पूजन करण्याचा मुहूर्त सायंकाळी पाच ते संध्याकाळी तुम्ही साडेसहा ते सात वाजेपर्यंत तुम्ही गाय वासराची पूजा नक्कीच करू शकता. बघा, या दिवशी पंचगव्य आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून स्नान करण्याला खूप महत्त्व आहे बघा. तसेच या दिवशी गाय वासराची पूजा करतात किंवा मग आता ज्यांच्या घरी गाय वासरू नाही त्यांनी काय करायचं, छोटीशी देवघरात आपली गाय वासराची मूर्ती असेल त्याची पूजा करा किंवा मग आपण रांगोळी काढून गायवासराचं चित्र याची रांगोळी काढून आपण पूजा केली तरी देखील चालेल. पण या दिवशी गायवासराचे पूजन करण्याला खूप महत्त्व आहे. तसेच बघा, या दिवशी आता वसू म्हणजे द्रव्य धन आणि त्यासाठी असलेली बारस म्हणजे द्वादशी. अनेक ठिकाणी या दिवशी बघा उपवास केला जातो. आता ज्यां या दिवशी ज्यांच्या घरी समजा गाई वासरं आहेत त्या दिवशी त्यांच्यासाठी पुरणाचा नैवेद्य देखील केला जातो. मात्र या दिवशी बघा आपल्याला चुकूनही गहू किंवा मूग जे आहे ती खायची नाहीत. आता या दिवशी ज्या स्त्रिया समजा उपवास करणार आहेत त्यांनी बाजरीची भाकरी आणि गवारीच्या शेंगाची भाजी खाऊनच हा जो उपवास आहे तो सोडायचा असतो. आता आपल्याला तुमच्याकडे जर समजा गाय वासरूची मूर मूर्ती नसेल, तुमच्या जवळपास समजा तुम्ही जाऊ शकत असाल गोशाळेत वगैरे, तर तुम्ही नक्कीच गायवासराचे पूजन करा. कारण की बघा गाईला खूप महत्त्व आहे बघा. त्यामुळे आपल्याला या दिवशी गायवासराची म्हणजे गायीची तिच्या वासरासह पूजन करायचे आहेत बघा. तर आता आपण बघितलं आहे बघा पहिला दिवस दिवाळीचा वसुबारस, याबद्दल आपण पूजा तसेच आणि आता महत्त्वाचं म्हणजे वसुबारस या दिवशी आपल्याला गाईला एकादशीचा उपवास असतो, रमा एकादशीच्या दिवशी. तर आपण हिरवी एकादशीच्या दिवशी गाईला भाकरी खाऊ घालतो ती चालती, पण या वसुबारस या दिवशी गाईला एक तर पुरणपोळीचा नैवेद्य किंवा मग तुम्हाला सांगते आपल्याला फक्त गाईला गुळाचाच नैवेद्य द्यायचा आहे, म्हणजे गाईला गुळच खाऊ घालायचा आहे. तर आता दुसरा दिवस येतो अठरा ऑक्टोबर, वार आलेला आहे शनिवार आणि या दिवशी आलेले आहे बघा धनत्रयोदशी, गुरु म्हणजे तसेच यमदीपदान देखील आहे बघा या दिवशी. मग आपल्याला धनत्रयोदशी या दिवशी धन्वंतरी देवाचे पूजन करायचे असते. दिवाळीचा जो अश्विन कृष्ण त्रयोदशी या दिवसाला धनतेरस असे म्हणतात. या दिवशी संध्याकाळी धनाची व आयुर्वेदिक औषधांची पूजा करतात आणि या दिवशी धन्वंतरी देवतेचे मनापासून स्मरण करून आयुर्वेदाचा अर्थ आयु जे म्हणजे मानव जीवनाचे ज्ञान असा आहे. भारतातील हे आयुर्विज्ञान सर्व जगात पसरले. निरोगी माणसाच्या स्वास्थ्याचे व रोगी माणसास रोगमुक्त करणाऱ्या आयुर्वेदाच्या मूलभूत सिद्धांताचे चिंतन आणि प्रसार प्रचार होणे आवश्यक आहे. तसेच बघा आता हे भगवान विष्णूंचा देखील चोवीसावा अवतार आहे धन्वंतरी देव. जेव्हा समुद्रमंथनातून चौदा रत्न बाहेर पडली त्यातील एक म्हणजे धन्वंतरी, पाचवे रत्न बाहेर पडले. तर या दिवशी बघा आपल्याला सायंकाळी या म्हणजे आपल्याला धन्वंतरी देवतेचे देखील पूजन जे आहे ते करायचे आहे. आता अठरा ऑक्टोबर रोजी या दिवशी सकाळी ते संध्याकाळी आठ ते साडेनऊ पर्यंत शुभ, दुपारी एक पन्नास ते सायंकाळी चार पंचेचाळीस पर्यंत लाभ आणि अमृत मुहूर्त आहेत. तसेच सायंकाळी आपण पूजा मांडणी करायचे सहा बारा ते रात्री सात पंचेचाळीस पर्यंत लाभ आहे आणि रात्री नऊ अठरा ते उत्तर रात्री बारा चोवीस पर्यंत शुभ आणि अमृत मुहूर्त असल्याने या शुभ काळात आपण समजा बघा सायंकाळी सहा ते आठ वाजेपर्यंत किंवा नऊ वाजेपर्यंत आपल्याला या धनत्रयोदशीच्या दिवशी काही वस्तू खरेदी करायच्या असतात, म्हणजे सोनं चांदी खरेदी करण्याला खूप महत्त्व आहे. तर आपल्याला ज्या समजा वस्तू लागणार आहेत तसेच बघा तांब्या पितळाची भांडे देखील या दिवशी खरेदी केली जातात, तर ते आपण या मुहूर्तामध्ये आणू शकतो. आता त्यानंतरचा म्हणजे वीस ऑक्टोंबर वीस ऑक्टोंबर आहे बघा नरक चतुर्दशी. या दिवशी नरक चतुर्दशी म्हणजे अभ्यंग स्नानाला खूप महत्त्व आहे बघा. आता धनत्रयोदशीच्या दुसऱ्या दिवशी नरक चतुर्दशी असते. या दिवशी अभ्यंग स्नान, घरात सगळीकडे दीप पणत्या लावतात तर प्रकाशाने उजळून निघते. या दिवशी जो उशीर उठेल तो नरकात जातो अशी समजूत आहे. हा उत्सव साजरा का केला जातो हे बघा, म्हणजे नरकासूर नावाचा राक्षस होता, तो अत्यंत क्रूर होता आणि तो अनेक राजांना त्यानं त्रास दिला. तसेच सोळा हजार राजकन्यांना स्त्रियांनाही त्यांनी तुरुंगात ठेवले होते. म्हणून भगवान श्रीकृष्ण यांनी नरकासुराचा नाश करण्याचे ठरविले होते आणि श्रीकृष्ण यांनी युद्ध करून जी काही त्यांची युद्ध करण्याची तयारी होती आणि त्याच्या नरकासुराचा जो आहे तो वध केला होता आणि त्याच्याच सगळीकडे आनंद उत्सव दीपोत्सव साजरा केला होता. का तर नरकासुराचा वध केला होता म्हणून. आणि या दिवशी विशेष म्हणजे आंघोळ करण्याला, उटणं लावून आंघोळ करण्याला खूप महत्त्व आहे बघा. तसेच आपला दिवाळीचा पहिला दिवा तो देखील सतरा ऑक्टोबर या दिवशीच लावला जाईल. तर बघा आता त्यानंतर अमावस्या आहे बघा वीस तारखेला देखील थोडी अमावस्या आहे, पण लक्ष्मीपूजन जे आहे ते आपल्याला एकवीस तारखेला आहे करायचे आहे. कारण की वीस ऑक्टोबर रोजी अश्विन कृष्ण चतुर्दशी दुपारी तीन चौवेचाळीसला समाप्त होत आहे आणि त्यानंतर अमावस्येला सुरुवात होत आहे. मग एकवीस ऑक्टोबर रोजी सायंकाळी पाच चोपन्न वाजता अमावस्याची समाप्ती आहे. तर दिनांक वीस ऑक्टोबर रोजी प्रदोष काळात अमावस्येची व्याप्ती अधिक असून एकवीस ऑक्टोबर रोजी प्रदोष काळात अमावस्येची व्याप्ती अल्पकाळ आहे. या दोन्ही दिवशी प्रदोष काळात अमावस्येची व्याप्ती कमी अधिक असता दुसऱ्या दिवशी म्हणजेच अमावस्येच्या दिवशी लक्ष्मीपूजन करावे. म्हणजे बघा एकवीस ऑक्टोबर रोजी आपल्याला लक्ष्मीपूजन जे आहे ते करायचे आहे. आता लक्ष्मीपूजन आपल्याला या दिवशी करायचे आहे, तर याचं लक्ष्मीपूजन करायचं मुहूर्त सायंकाळी सहा वाजून दहा मिनिटांनी ते रात्री आठ चाळीस या प्रदोष काळामध्ये आपल्याला लक्ष्मीपूजन करायचे आहे. तसेच रात्री सात त्रेचाळीस ते रात्री नऊ सोळापर्यंत लाभ आणि रात्री दहा पन्नास ते उत्तर रात्री एक छप्पनपर्यंत शुभ आणि अमृत मुहूर्त असून या शुभ काळात श्री लक्ष्मीपूजन व आपण वही पूजन नक्कीच करून घेऊ शकतो बघा. त्यानंतर आहे दिवाळी पाडवा बलिप्रतिपदा. या दिवशी आता बलिप्रतिपदा बावीस तारखेला आहे बघा. दिवाळीचा सण या दिव यावर्षी सहा दिवस आहे.
तर बघा, बलीच्या बंदिवासातून माता लक्ष्मीची सुटका अशा देखील अनेक आख्यायिका आहेत. त्यानंतर आहे बघा भाऊबीज. तेवीस तारखेला वार आलेला आहे गुरुवार भाऊबीज. तर अशा प्रकारे दिवाळीचा सण अगदी सतरा तारखेला शुक्रवारी चालू होत आहे, तर गुरुवारी तेवीस ऑक्टोंबरला या दिवशी भाऊबीज म्हणजे दिवाळी सणाचा शेवटचा दिवस आहे. अशा प्रकारे बघा आजच्या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वाची अशी ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.